संगमनेरच्या आश्वी येथील अपर तहसीलदार कार्यालय तातडीने सुरू करण्याची नागरिकांची मागणी. संगमनेर तालुक्यातून आश्वी बुद्रुक येथील अपर तहसीलदार कार्यालय तातडीने सुरू करावे अशी निवेदन देत आज आश्वी येथील ग्रामस्थांनी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. निवेदन दिले आहे त्यांनी की ज्यामध्ये त्यांनी म्हटले आहे, शासनाने नव्याने स्वतंत्र अतिरिक्त तहसील कार्यालयाचा प्रस्ताव प्रस्थापित केला आहे, तरी आश्वी परिसरातील सर्व जनतेची मागणी लक्षात घेता तातडीने अंमलबजावणी करावी अशी आश्वी बुद्रुक येथील अपर तहसीलदार कार्यालय तातडीने सुरू करावे असे त्यात म्हटले आहे. यावेळी आश्वी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण थोरात, आंदोलक.
माननीय सर्व आमचा आश्वी प्रवरा परिसर आणि आश्वी पंचक्रोशीतील सर्व माझे सहकारी, आमच्या चेअरमन साहेब, सर्व पदाधिकारी, मित्र हो, संगमनेर तालुका हा भौगोलिक परिस्थिती जर पाहिला तर फार मोठा तालुका आहे. समजा 160 गावं आणि वाड्या जर म्हणलं तर एक 50-50 वाड्या, असा 175 ते 180 इतक्या वाड्याचा हा तालुका आहे. आणि भौगोलिक परिस्थिती जर पाहिलं तर संगमनेर झरेकाठी आणि जवळ 40-45 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या दाखल्याकरता सगळ्या कामाकरता इथे यावं लागतं. पूर्वी आपल्या पेशवेकालीन ब्रिटिश काळामध्ये लिमगाव जाळी आणि आश्वी हा परिसरामध्ये सगळा खरेद्या माझ्या वडिलाच्या हातच्या 4-5 खरेदीचे कागद माझ्याकडे आजही उपलब्ध आहे लिमगाव जाळीची. आणि तो एक निवडून आम्हाला आमच्या आश्वीमध्ये हे माननीय उपतहसीलदार ऑफिस व्हावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व आम जनतेच्या वतीनं, कारण इतके लोक गोरगरीब लोक इकडे येऊ शकत नाही आणि ज्यांच्याकडे गाड्या आहे, घोड्या आहे, वेळ आहे, पैसा आहे तेच लोक इथे येऊ शकतात, बाकीचे लोक येऊ शकत नाही. तर माझी या निमित्तानं शासनाला नम्रपूर्वक विनंती आहे, आजचे मुख्यमंत्री हे, दोन्ही मुख्यमंत्री हे, या सर्वांनी या आमच्या मागणीचा फेरविचार करावा आणि तातडीनं पूर्वीच्या सारखं वैभव आम्हाला आमच्या आश्वी दोन्ही गावाला द्यावं असे मी आम जनतेच्या वतीनं करतो. तसेच या ठिकाणी ब्रिटिश काळामध्ये आमच्याकडे इरिगेशन खात्याचा बंगला सुद्धा आहे आश्वीला. म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या भौगोलिक तर ह्या होत्या, परंतु ह्या आमच्या म्हणजे जुन्या काळात त्या पळावल्या आमच्याकडे, इकडे पळावल्या, नाही तर पूर्वी आमच्याकडे होत्या ह्या. तर आमची एकच मागणी का आमची ते पुन्हा पुन्हा जी मागणी आहे ती आमची पूर्ण करावा अशी विनंती.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.